नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम क्रिस्पी कुरकुरीत कोळंबी शॉट्स. तर त्यासाठी मी ती मोठी कोळंबी घेतली आहे. पहिल्यांदा आपण ही कोळंबी साफ करून घेऊया. याला थोडंसं कट करून घ्यायचं आणि आतला धागा आहे ना तो काढून घ्यायचा. तर या पद्धतीने आपण कोळंबी सर्व साफ करून घेऊया. आता मी कोळंबी स्वच्छ धुवून साफ करून घेतली. आता याच्यावरती अर्ध लिंबू पिळून घेतलं. आता याच्यामध्ये टाकूया हळद पावडर, मीठ, लाल मिरची पावडर, धणे पावडर, जिरे पावडर, मिरी पावडर, आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा सर्व मिक्स करून लावून घेऊया. चाट मसाला. आता हे पंधरा मिनिट मॅरिनेट करूया. आता याला आपण स्टिक लावून घेऊया. आता प्लेटमध्ये आपण एग व्हाईट घेऊया. आता दुसऱ्या प्लेटमध्ये मैदा घेऊया, कॉर्नफ्लॉवर आणि थोडा रवा, लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ मिक्स करून घेऊया. आता एक एक कोळंबी अंड्याच्या मिश्रणात घोळून घ्यायची आणि नंतर मैदा रवाच्या मिश्रणात घोळून घ्यायची.
व्यवस्थित त्याला बाइंडिंग करायचं. हे असे सर्व आपण बनवून घेऊया. मी ते पाहिजे तेवढे बनवून घेतले. आता हे सर्व फ्राय करून घेऊया. हळू झाडा लावून परतून घ्यायचे. असे एक दोनदा पलटी करून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. तर आपण हे काढून घेऊया. आता याचप्रमाणे सर्व फ्राय करून घेऊया. इथे मी पाहिजे तेवढे कोळंबी शॉट्स फ्राय केलेत आणि सॉसबरोबर सर्व केलेत. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत. हिवाळ्यात, कडाक्याच्या हिवाळ्यात एकदा नक्की ट्राय करा. कसे झाले ते कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.